राज्य सरकारच्या बहुउद्देशीय ठाणे बोरिवली बोगदा प्रकल्पात घोटाळा झाल्याचा आरोप केला जातोय. या प्रकरणी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. या बोगदा प्रकल्पाकरता फसवी बँक गॅरंटी स्वीकारल्याचा दावा करत संबंधित व्यवहाराची सीबीआय किंवा एसआयटीद्वारे तपास करण्याची मागणी उच्च न्यायालयात करण्यात आली आहे. इंग्लंड आणि वेल्सच्या कायद्याअंतर्गत चालणारी युरो एक्झिम बँक ही आरबीआयच्या मान्यताप्राप्त परदेशी बँकेत येत नाहीये. तरीही युरो एक्झिम बँकेनं मेगा इंजिनिअरिंगच्या वतीनं एमएमआरडीएला 16,600 कोटी रुपयांची बँक गॅरंटी दिल्याचा आरोप याचिकेद्वारे करण्यात आलाय. ठाणे बोरिवली बोगदा प्रकल्पाचा वाद बघायला मिळतोय. मुंबई हायकोर्टात याचिका दाखल झालेली आहे. प्रकल्पात घोटाळ्याचा आरोप आहे. परदेशी बँकेकडून दिलेली बँक गॅरंटी कायदेशीर आहे का याकरता ही विचारणा झालेली आहे याचिकेत आणि SIT मार्फत तपास यंत्रणेमार्फत चौकशी करावी या प्रकरणाची अशी मागणी या याचिकेत करण्यात आली आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. प्रशांत, काय सांगाल, वादाच्या भोवऱ्यात सापडलाय हा ठाणे बोरिवली बोगदा प्रकल्प?
हो नक्कीच, कारण ज्या पद्धतीनं खरं तर तुषार जर का आपण बघितलं तर 2019चा राज्य सरकारचा जो GR आहे, जो या याचिकेचा मुख्य गाभा मानला जातो, त्या GR नुसार भारतीय वित्त संस्था भारतीय यांची गॅरंटी ही प्रत्येक कंत्राटदाराला देणं आवश्यक आहे. आणि याच टेक्निकल मुद्द्याच्या आधारावर खरं तर या याचिकेचा पूर्णपणे डोलारा याच्यात आहे. ज्येष्ठ वकील प्रशांत भूषण हे स्वतः या याचिकेच्या याचिकाकर्ता रवी प्रकाश यांच्या याचिकेला रिप्रेझेंट करताय, त्यामुळेच या प्रकरणाचं गांभीर्य नक्कीच वाढलेलं आहे. येत्या सोमवारी मुख्य न्यायाधीश या याचिकेवर सुनावणी घेणार आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यावेळेस कोणतंही काम कोणत्याही कंत्राटदाराला दिलं जातं तर त्यावेळेस त्याच्याकडनं जी बँक हमी घेतली जाते त्या बँक हमी दिलेली ही बँक हमी जर काही मानांकना नसेल तर ती बोगस समजली जाते. आणि अर्थातच दुसऱ्या देशातल्या वित्तीय संस्था ज्या देशाबरोबर भारताचा करार झालेला नाहीये त्यामुळे त्यांची जर का आपल्याकडे ही गॅरंटी आलेली आहे तर ती बोगस समजण्यात यावी, ही जी याचिकेतली मागणी आहे यात तथ्य आहे प्रथम दर्शनी असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल. पण जुलै 2024 नंतर सुद्धा या पूर्ण प्रकरणामध्ये काही घडामोडी झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये 50% विमा इन्शुरन्स कंपन्यांची गॅरंटी आणि 50% भारतीय बँकांची गॅरंटी अशा प्रकारची माहिती सुद्धा आपल्याला एक दुसरी समोर येते. पण याचिकेच्या सुनावणी दरम्यानच या पूर्ण प्रकरणातलं सत्य जे आहे ते बाहेर येईल. पण एकंदरीत जर का बघितलं गेलं, जसं तू म्हटलं की हा प्रकरण वादाच्या भोवऱ्यात सापडलाय का हा प्रकल्प, तर हो, आज तरी आपल्याला तसं आपल्याला नक्कीच म्हणता येईल. येत्या सोमवारची सुनावणी सगळ्यात महत्वाची. सुवर्ण.
नक्की नक्की प्रशांत, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. या सगळ्याचा परिणाम असा होतो की जी सुविधा सर्वसामान्यांसाठी असते, ज्याचा फायदा सर्वसामान्यांकरता बघून उद्देशून केला गेलेला असतो, तो शेवटी बारगळतो, लांबतो.